रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. धनत्रयोदशीला घरात कोणत्या वस्तू आपण घेऊन येऊ शकतो ज्याच्याने आपल्या घरामध्ये भरभराट येणार आहे, आपल्या आर्थिक चिंता मिटणार आहेत आणि आपल्याला ह्या दिवाळीत धनलाभ मिळू शकतो. मंडळी, ह्या वर्षी धनत्रयोदशीचा सण हा अठरा ऑक्टोबर शनिवारी साजरा केला जाणार आहे. त्रयोदशी तिथी रविवारी एकोणीस ऑक्टोबर रोजी देखील असल्याने तुम्ही अठरा आणि एकोणीस ऑक्टोबरला या दोन्ही दिवशी या शुभ मुहूर्तांवर तुम्ही धनत्रयोदशीची खरेदी करू शकता. धनत्रयोदशीला काही विशेष वस्तू घरात आणणे हे खूप शुभ मानलं जातं. त्यामुळे अनेक पटींनी फळ आपल्याला आपल्या जीवनामध्ये मिळत असतं आणि सुखसमृद्धी आपल्या जीवनामध्ये येत असते. हिंदू धर्मात धनत्रयोदशीला खूप महत्त्व आहे. यावर्षी हा सण अठरा ऑक्टोबर शनिवारी येत आहे. एकोणीस ऑक्टोबर रोजीही त्रयोदशी तिथी आहे. त्यामुळे तुम्ही जर अठरा ऑक्टोबरला खरेदी करू शकला नाहीत तर दुसऱ्या दिवशी एकोणीस ऑक्टोबरला ह्या शुभ मुहूर्तावर नक्की खरेदी करा आणि ह्या दिवशी भगवान धन्वंतरी, कुबेर देवता आणि माता लक्ष्मीचं पूजन केलं जातं. असं केल्याने आरोग्य लाभतं आणि जीवनात सुख समृद्धी येते. धनत्रयोदशीला खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. सोने, चांदी आणि भांडी या व्यतिरिक्त काही विशेष वस्तू घरात आणल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. यामुळे धनधान्यात वाढ होते आणि जीवनातील दुर्भाग्य दूर होते. चला तर मंडळी, जाणून घेऊया की यंदाच्या या धनत्रयोदशीला कोणत्या कोणत्या गोष्टी आपल्याला घरी आणायच्या आहेत, कोणते सोपे उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचे आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर मंडळी, सर्वप्रथम धणे हे धनवृत्तीचं प्रतीक आहे. त्यामुळे धनत्रयोदशीला धणे खरेदी करून घरी नक्की आणावेत. त्यानंतर ते माता लक्ष्मीला अर्पण करायचे आहेत आणि त्यातील काही दाणे काढून आपल्याला घरातील कुंड्यांमध्ये पेरायचे आहेत. असं म्हटलं जातं की पेरलेल्या धान्यापासून रोपटे उगवले तर घरात नेहमी सुख समृद्धी टिकून राहते आणि जीवनात आनंदी आनंद येतो. दुसरी गोष्ट आहे सुपारी. धनत्रयोदशीच्या पूजेत सुपारीचा वापर करणं खूप महत्त्वाचं आहे. याशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. शास्त्रानुसार सुपारी यमदेव, ब्रह्मदेव, इंद्रदेव आणि वरुणदेव यांचं प्रतीक मानलं जातं. धनत्रयोदशीच्या पूजेत वापरलेली सुपारी उचलून आपल्या घरातील तिजोरीत किंवा पैसे ठेवण्याच्या ठिकाणी ठेवावी. असे केल्याने घरात कधीही पैशाची तंगी भासत नाही. तिसरी वस्तू आहे बत्ताशे. धनत्रयोदशीच्या शुभप्रसंगी घरात बत्ताशे नक्की खरेदी करून आणावेत.
आणि ते माता लक्ष्मीला नैवेद्य म्हणून अर्पण करावेत. असं मानलं जातं की बत्ताशे हे देवी लक्ष्मीचं प्रिय खाद्यपदार्थ आहे आणि ते शुभ कार्यांमध्ये वापरलं जातं. त्यामुळे श्रद्धेने पूजा करण्यासोबतच देवीला बत्ताशांचा नैवेद्य दाखवल्याने जीवनातील दुर्भाग्य दूर होऊ शकते आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावर प्राप्त होते. चौथी गोष्ट आहे पितळ्यांची भांडी. सध्या सोने चांदीचे भाव खूप वाढले आहेत, त्यामुळे जर तुम्ही धनत्रयोदशीला सोने किंवा चांदी खरेदी करू शकला नाहीत तर पितळेची भांडी देखील तुम्ही खरेदी करू शकता. धनत्रयोदशीला पितळ्यांची भांडी घरात आणणं देखील शुभ मानलं जातं. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होऊ शकते आणि जीवनात नेहमी सुख समृद्धी टिकून राहील. त्याचप्रमाणे मंडळी, पाचवी गोष्ट आहे कापूर. धनत्रयोदशीला कापूर खरेदी करून आणावा. त्यानंतर माता लक्ष्मी, कुबेर देव आणि भगवान धन्वंतरी यांची कापरासोबत विधिपूर्वक पूजा करावी. धनत्रयोदशीला घरात कापूर आणून पूजा केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. पुराणामध्येही सांगितलेलं आहे की कापूर मनाला शांत करतो आणि त्याच्या सुगंधाने पूजेचे स्थान पवित्र होते. त्यामुळे धनत्रयोदशीला कापूर नक्की जाळावा. त्यानंतर सहावी गोष्ट आहे झाडू. धनत्रयोदशीच्या सणाला घरात झाडू आणण्याचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की झाडू हे माता लक्ष्मीचे स्वरूप आहे. त्यामुळे धनत्रयोदशीला घरात झाडू आणल्याने माता लक्ष्मीचे आगमन मानले जाते. जेव्हा तुम्ही या झाडूने घर साफ करता तेव्हा कचऱ्यासोबतच घरातील नकारात्मकता देखील दूर होऊ लागते. तसेच घरात सुरू असलेल्या आर्थिक अडचणींतून दिलासा मिळू शकतो आणि जीवनातील अनेक समस्या दूर होऊ शकतात. म्हणून निश्चित स्वरूपात आपल्या हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे लक्ष्मीपूजन धनत्रयोदशी किंवा दिवाळीच्या या दिवसांमध्ये आपण नवीन लक्ष्मीच्या घरामध्ये आगमन करतो, नवीन झाडू घेतो, त्याचं मुख्यतः हेच कारण आहे. मंडळी, सातवी गोष्ट आहे विड्यांची पानं. विड्याच्या पानांना हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. तसेच शास्त्रानुसार धनत्रयोदशीच्या पूजेसाठी ती अत्यंत आवश्यक सांगितलेली आहेत. असे मानले जाते की विडाच्या पानांमध्ये देवी देवतांचा वास असतो आणि ती धनत्रयोदशी सोबतच दिवाळीच्या पूजेत वापरणे देखील शुभ मानले जाते. त्यामुळे धनत्रयोदशीला विड्याची पानं घरात नक्की आणावीत. यामुळे देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनात सुख समृद्धी प्राप्त होते. तर मंडळी, अशा प्रकारे आपण थोडीशी माहिती घेतली की धनत्रयोदशीच्या दिवशी आपण कोणत्या कोणत्या गोष्टींची खरेदी करू शकतो, कोणत्या गोष्टी आपल्याला घरात आणायच्यात आणि ज्या विधीपूर्वक धनत्रयोदशीच्या पूजेमध्ये त्यांचं पूजन करणार आहोत आणि घरामध्ये सुख समृद्धी सौख्य नांदवणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, आपल्या जवळच्या माणसांना व्हिडिओ शेअर केल्याशिवाय राहू नका आणि तुमचं असंच प्रेम आपल्या Bhaktikatha यूट्यूब चॅनलला नक्की निश्चित स्वरूपात द्या, कारण तुमच्या प्रेमामुळेच मला नवनवीन व्हिडिओ बनवण्याची ऊर्जा मिळत असते. तर चला मंडळी, आज इथेच थांबते आणि पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. धन्यवाद. रामकृष्ण हरी.